दिल्लीतील मद्य परवाना प्रकरणात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार झाल्याच्या आरोपावरून मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल गेले दीड महिना तिहार कारागृहात बंदिस्त आहेत. आज सर्वोच्च न्यायालयानं त्यांची अंतरिम जामिनावर सुटका केली. त्याबद्दल आम आदमी पार्टीच्या वतीनं आज Kolhapur आत आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
नवी दिल्लीतील मद्यपरवाना प्रकरणात मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार झाल्याच्या आरोपावरून मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीनं अटक केली आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावरच ही कारवाई झाल्यानं देशात खळबळ उडाली होती. दुसरीकडे हवाला प्रतिबंधक कायद्याचा गैरवापर ईडीकडून झाल्याचा आरोप आम आदमी पार्टीनं केला होता. गेले दीड महिना केजरीवाल जामिनासाठी न्यायालयीन लढाई लढत होते. अखेर सर्वोच्च न्यायालयानं केजरीवाल यांची अंतरिम जामिनावर सुटका केली. त्याबद्दल Kolhapur आतील आम आदमी पार्टीच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. आपचे संदीप देसाई, उत्तम पाटील, स्मिता चौगले, कुमाजी पाटील, संजय नलवडे, आनंदराव चौगले यांच्यासह कार्यकर्ते या आनंद उत्सवात सहभागी झाले होते.